हॅलो गाईज आणि हाय गाईज. तर बघा आम्ही आज काय आणायला चालू आहे.
स्वप्न तर आली.
हां, आम्ही आज काय आणायला चाललो आहे तुम्हाला लवकरच दाखवते. आम्ही काय आणायला चाललेलो आहे कुठल्या दुकानात. म्हणजे लय अशी एक मोठी वस्तू आणायला लागलेली आहे घरात शो येण्यासारखी. आणि म्हणजे किचनमधली नाही बरं का, स्वयंपाकातली, हॉलमध्ये उपयोगी येईन अशी वस्तू आणायला लागली. म्हणजे लई दिवसापासूनची इच्छा होती, लग्नाच्या आधीपासूनची इच्छा होती ती वस्तू आणायची. फायनली आज फिक्स झाली आणि पैसे पण देऊन आले मी. आता आणायला जायचं आहे. मग जातानाच व्हिडिओ काढायचा होता, जाताना काही जमलंच नाही. म्हणलं आता घरी आले तर ती वस्तू मागून येते. काय आहे ती वस्तू तुम्हाला लवकरच कळेल. लई काय म्हणतात, लई लांब नाही लावणार, लवकरच कळेल.
सांगू?
नको तर लवकरच कळेल, मी लई लांब नाही लावणार, लवकरच कळेल. ते म्हणत होता का मी सांगू का, मला सरप्राईज द्यायचं आहे आपल्या पब्लिकला.
ते तुमच्या घरात असेल सरप्राईज.
त्यांच्या घरात असते सगळ्यांच्या, पण आपल्याकडेच नव्हतं. सगळ्यांच्या घरात आहे पण आपल्याकडं, आपल्याला लई उशीर झाला आणायला ती वस्तू. मला लई दिवसापासून, इतक्या दिवसापासून हौस होती ना. माझं नवीन लग्न झालं पण माझे काय त्या वस्तूची हौस झाली नाही, म्हणजे मला वापरता नाही आली. आणि लग्नाच्या अगोदर तर काय आमच्याकडे नव्हतंच. पण बघ आता फायनली आता मी ते फिक्स करून आले, पैसे बिशे देऊन आले. आता थोड्या वेळानं आणायची ती वस्तू.
विचार मम्मीला वाटलंच तर. मम्मी मग
आले मी घरी आता 5च मिनटं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा त्याच्यासाठी. नळ बंद कर ना.
नाही.
तर हॅलो गाईज, हाय गाईज. तर बघा तुम्ही जी वस्तू म्हणत होते ती वस्तू मी आणली. म्हणजे तुम्हाला जी आचुकता होती ज्या गोष्टीची ती वस्तू आणली. बॅक कॅमेऱ्याने दाखवते का असंच दाखव. तर बघा काय हे आहे कपाट. कसं वाटतं एक मिनिट, ही काय होईल, हे पुढं कपडे चिंध्या चांद्या ठेवलेले ते आरशात दिसायला तुम्हाला. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते मी. आता या आरशातनं सगळं पलीकडलं दिसायला बघा. हे बघा, हे असं कपाट आणलेलं आहे मी. कसं वाटतंय? माझी लई दिवसाची इच्छा होती बरं का कपाट घ्यायची. लई म्हणजे लई लई मला इतकं आवडायचं ना. मी 2-3 वेळा दुकानात गेले, म्हणजे एकदा तर असं एवढं अर्ध कपाट होतं छोटंसं कमरे इतकं, पण ते बघावं म्हणलं 2500ला होतं. पण तेवढे पण माझ्याकडे पैसे नव्हते. मी दोनदा दुकानात जाऊन माघारी आले. हप्त्यावर त्या म्हणलं त्या दुकानावाल्याने काय दिलं नाही हप्त्यावर, आणि देत होतं पण काय आधार कार्ड कुठं फलानं बिस्तानं एवढं काय नव्हतं आमचं तेव्हा. तर बघा कसं वाटतंय कपाट हे सांगा मला कमेंटमध्ये. छान वाटते का? एक छान कमेंट करा. आणि माझी लई दिवसाची हौस लग्नाच्या आधी पण होती आणि लग्न झाल्यावर पण काय म्हणजे हौस झाली नाही. लई हौस होती. म्हणजे मी कपडे कशा ठेवायचे तुम्हाला दाखवते मी. तर बघा नवे कपडे मी ह्या सुटकेसमध्ये आपलं ह्या बॅगमध्ये ठेवायचे.
आणि ही म्हणजे ही बॅग असं कुठं जायला यायला जर जायचं असेल तर ह्याच्यात ठेवायचं, म्हणजे घेऊन जायचं कुठं जाता येताना. पण आता गावाकडे जायचं म्हणजे आता ही पण उसवली तर ही काही चालणार नाही. पण बघू एवढी टीप मारली तर. आणि नवी कपडे आपले ठेवायचीच असे कायमस्वरूपीचे जे ठेवायचे कपडे आहेत का, तर ही बघा सुटकेशी असला प्रकार <laughs> या असा प्रकार अजून पण कोणाकडेच नसेल. सुटकेशी प्रकार कोणाकडे नसेल अजून कदाचित, मला तर वाटते. मी ह्याच्यात ठेवायचे कपडे सुटकेसमध्ये. तर बघा माझ्या साड्या, हे काय महत्त्वाचे कागदपत्र पण मी ह्याच्यातच ठेवायचे. हे अशा नवीन साड्या, हे जे काय म्हणतात ते कागदाचं बॅगाड जे आहे का ते त्याच्यातच यायचं. ह्यांची इस्त्री केलेली नवी घालायची कपडे. माझ्या साड्या भरपूर आहेत, पण ही काय झालं ह्याच्यात बसाना झालं आहे, तरी पण मी काय करायचे, हे असं वरून असं ठेवायचे आणि किती पण साड्या ह्याच्यात बसवायचे. हे सगळं तुटलं, हे बसत नाही, लॉक बी काय ह्याचं बसत नाही, खालून पण हे झाले. आणि चौरंगावर आणि रोजची जी कपडे घालायचे आहेत का ती मी कुठं ठेवायचे ते मी सांगते तुम्हाला आता. तर हे बघा हा टूल मी नवीन TV घेतली होती का, नवीन मी TV घेतली होती तेव्हा TV ठेवायला काय नव्हतं म्हणून हा टेबल घेतला होता मी 1100 रुपयाचा. तर ह्या टेबलमध्ये आतमध्ये हे असं बघा हातरलं होतं आणि ह्याच्यात असे रोज घालायचे कपडे. हे बघा अशी व्यवस्थित एकदम इतके बाहेर राहतात ना, दोन कपडे, एक आणि दोन, एवढे ह्याच्यात ॲडजस्ट करून म्हणजे इथं माझी, इथं शंभूची, इथं मयाची, इथं शंभूच्या पप्पाची, असं वेगवेगळे पॅन्टी वेगळीकड वेगळीकड, ड्रेस वेगळीकड, टॉप वेगळीकड, साड्या वेगळीकड, परकर वेगळं वेगळं, सगळं ज्याचं त्याचं आपापलं कप्पा असं, म्हणजे कप्पा नाहीत पण असं वेगवेगळ्या घड्या घालून असं मी ठेवायचे ह्याच्यात, ह्या दोन कप्प्यात. तर म्हणजे तरी पण मी व्यवस्थित घर टापटीपमध्ये माझं व्यवस्थित सगळं असायचं, जिथल्या तिथं मी कपडे घड्या घालून ठेवायचे व्यवस्थित. मग आता कपाट आणलं आहे, मग आता काही टेन्शन नाही. आता हे मला उघडायचं बी लवकर कळत नाही बरं का. मी तर आरशातच बघून घेतलंय चार चार कशी दिसते, कसं दिसतंय म्हणून. तर हे बघा असं आहे, वरती इथं एक कप्पा आहे, इथं काय साड्या बिड्या काय आपलं ठेवायला. इथं साड्याचं हे हँगर आहे, ह्याला साड्या अडकवायच्या. आणि हे ती एक मयाला कप्पा, हे शंभूला कप्पा, पप्पाला इकडे नाही, हे पप्पाला द्यायचा.
आणि पप्पाला सगळ्यात खालचा,
हे सगळ्यात खालचा पप्पाचा, तो तुझा.
माझा शंभूचा तर दोन.
आणि त्याच्यानंतर आणि ह्यो शंभूचा. आणि हा असाच आपला जास्त कमीचे कपडे ठेवायला. आणि इथं काय मोठे नवीन हे कपडे, हे आता मस्त कपडे ठेवायला जागा म्हणजे कपडे काढल्यावर भरपूर आहेत कपडे, लई मोठी. म्हणजे घरात माझे सगळी अशी एका ठिकाणी कपडे नाहीच आहेत म्हणा. हिथं वेगळीच आहेत, ह्या सुटकेसमध्ये वेगळीच आहेत, ह्याच्यात वेगळीच आहेत. आणि लई रद्दी टाकाव कपडे, म्हणजे जुनी झालेली. हा आका बॅलर भरलेला आहे.
तर तो पण आता काढायचा गोदड्या बिदड्या शिवायला. तर छान आहे का कपाट? मला कमेंट करून एकदा नक्कीच सांगा. माझी लई हौस होती, इतकी मला हौस होती कपाटाची. फायनली आज माझ्या कपाटाची हौस पूर्ण झाली. कष्ट केल्यावर कुठली गोष्ट पुरत नाही. लोकांचं फुकट मला वापरायची सवय बी नाही, मी घेत बी नाही. बरोबर आहे. कसं असते, कष्टाचं सरत नाही आणि फुकटचं पुरत नाही. तर बघा कसं वाटतंय कपाट. आणि रील्स बिल्स बनवायला एकदम खटाखट. आता असा मोबाईल धरू धरू रील्स बनवता येतात. छान आहे का कपाट? मला एकदा कमेंट करून सांगा. लई दिवसाची हाऊस इच्छा पूर्ण झाली. ठीक आहे, आता चला बाय. मला एकदा कमेंट करून नक्कीच सांगा कपाट कसं वाटतंय, छान वाटतंय का? सगळं पलीकडचं दिसतंय. आता मला ना एक देवारा पण घ्यायचा आहे, लाकडी देवारा घ्यायचा आहे आता. फक्त तेवढी इच्छा राहिलेली. इच्छा म्हणजे ती काय लई महाग नाही, पण आता बघून घे होते. थंबनेलला ठेवायला फोटो काढते.